महागाव तालुक्यातील शिरपुली येथील शेतकरी अमृतराव उबाळे यांनी हरभरा या पिकावर रोटावेटर फिरवला. दुबार तिबार पेरणी करूनही मर रोग आणि अवकाळी पावसामुळे हरभरा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. यामुळे शेतकरी हतबल झाला होता.
यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील शिरपुली इथं शेतकरी अमृतराव उबाळे यांनी हरभरा या पिकावर रोटावेटर फिरवला. दुबार तिबार पेरणी करून सुद्धा मर रोग आणि अवकाळी पावसामुळे हरभरा पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. कृषी विभाग आणि तालुका प्रशासनाचं शेतकऱ्यांकडे पूर्णतः दुर्लक्ष आहे आणि शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची मदत मिळाली नाही. यामुळे शेतकऱ्यानं आपल्या हरभरा पिकावर रोटावेटर चालवला.
महागाव तालुक्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे अ, हरभरा या पिकावर मोठ्या प्रमाणात मर रोग लागल्यामुळे आम्हाला अ, हरभरा या पिकावर रोटावेटर फिरवण्याची वेळ आली आहे. तरी अ, तालुका प्रशासनाने लवकरात लवकर अ, पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्यावी. अगोदरच अ, सोयाबीन आणि कापूस या पिकांनीसुद्धा शेतकऱ्याला साथ दिली नाही. त्यातच अवकाळी पावसामुळे चणा हे पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झालं असून ट्रॅक्टर फिरवण्याची वेळ शेतकऱ्यावर आली आहे. यामध्ये शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी त्वरित पंचनामे करून आम्हाला नुकसान भरपाई द्यावी.